मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, माझं नाव Atul Thakur, तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, वसईमधली एक घटना सध्या आपण सगळेजण बघतच असाल. एका मुलीनी मुलांनी एका मुलीला केवळ तिने नकार दिला म्हणून डोक्यामध्ये तो पाना वगैरे मारून तिचे सार्वजनिक ठिकाणी हत्या केली आणि लोक तिथे असताना पण ही हत्या झालेली लोक बघत होते आणि जी घटना झाली आहे, घटना अतिशय संवेदनाशील आहे किंवा त्या कुटुंबियाच्या दृष्टीने खूप मोठा आघात आहे. पण मित्रांनो, मी थोडंसं तुम्हाला मागे घेऊन जाऊ इच्छितो. तुम्हाला तो बाजीगरमधला शाहरुख खान किंवा डरमधला शाहरुख खान, अंजाममधला शाहरुख खान आठवतोय का? बाजीगरमधला तो शिल्पा शेट्टीला वरून फेकून देणारा, केवळ वडिलांवर अन्याय झाला आणि वडिलांचा बदला घ्यायचा म्हणून तो त्या शिल्पा शेट्टीला वरून फेकून देतो आणि नंतर तिच्याच बहिणीच्या प्रेमात पडतो आणि आपण त्या हिरोला डोक्यावर घेतो आणि डर के आगे जीत है वगैरे वगैरे. तो दुसरा डर नावाचा सिनेमा ज्याच्यामध्ये तो तू है मेरी किरण म्हणणारा आणि मला जर तू मिळणार नसशील तर मी तुला कसं बर्बाद करणारा तो शाहरुख खान, तो पण चित्रपट प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला. अंजाममध्ये असाच विकृत व्यक्तिरेखा असलेला शाहरुख खान डोक्यावर घेतलेला. मला इथे शाहरुख खानची काही देणं घेणं नाही आहे मित्रांनो, पण चित्रपटसृष्टीने त्याच्या थ्रू जे कॅरेक्टर्स आपल्यासमोर रंगवले आणि आपण जे डोळ्या डोक्यावर घेतले त्याचा परिणाम आज आपली सोसायटी भोगते. कारण इथे मला जर एखादी गोष्ट मिळत नसेल तर मी ती गोष्ट संपवून टाकेल, एखाद्या मुलीचा मी हत्या करायला मागे पुढे बघणार नाही, हा विचार कदाचित त्या सिनेमांनी रुजवला आहे आणि त्याला जस्टिफिकेशन दिलं गेलं, समाजाने त्याला डोक्यावर उचललेलं आहे. म्हणूनच आज तशा घटना घडल्या तरी पण दोन चार दिवस वाईट वाटून घेणारा समाज परत जागेवर जातो आणि आपापल्या कामात लागून जातो. कारण त्याच्या दृष्टीने त्या चित्रपटात जसं काम करणारा तो शाहरुख खान एखादी गोष्ट करतो, मनात माझ्या मनाविरुद्ध झालं तर मी तुला पण जगू देणार नाही. मग ती घटना दिल्लीत होते, कधी मुंबईत होते, कधी वसईमध्ये होते, अजून कुठेतरी होत राहते. पण याची सुरुवात कुठेतरी या बॉलिवूडनी घातली आपल्या समाजामध्ये, मला असं वाटतं मित्रांनो. आणि आपण ती डोक्यावर चढवून घेतलं, तो सिनेमा आपण गाजवून ठेवला आणि आज त्याचा परिणाम आपली मुलं भोगतायत असं मला वाटतं मित्रांनो. ही सिनेमासृष्टी बेसिकली एक कल्चर रा प्रोपोगेट करत असते आणि हा एक फार मोठा षडयंत्राचा पार्ट आहे असं मला वाटतं की या समाजाला बिघडवण्याकरता कुठल्याही सिनेमातला एक किंवा दोन सीन हे कसे कारणीभूत ठरू शकतात किंवा त्याचा कसा परिणाम समाज मनावर होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आहेत हे.
म्हणजे अशी सिनेमा, असे असे पिक मूवीज हे डोक्यावर घेणारं पब्लिक आहे म्हणून ते दाखवलं जातं, पण त्या पब्लिकमध्ये कुठेतरी या सगळ्या गोष्टी जस्टिफाय केल्या जात आहेत किंवा त्यांच्या डोक्यामध्ये असं झालं तर it's okay to be like this आणि ती हिरोगिरी आहे हे कुठेतरी डोक्यात घुसत चाललेलं आहे. आणि त्याच्यावर सिस्टमॅटिक कित्येक वर्षापासून हा आपल्या समाज मनावर झालेला परिणाम आहे असं मला वाटतं. आणि प्रॉब्लेम is that की हे सिनेमा चालत असतात आणि ते कुठेतरी ते डोक्यावर उचलले जातात, हिरो म्हणून आपण त्यांच्याकडे बघितलं जातं. घटना त्या मग त्याला सिमिलर ज्यावेळेस घडतात त्यावेळेस आश्चर्य वाटायला आश्चर्य वाटायला नको मित्रांनो. हे सगळं रिफ्लेक्शन कुठेतरी आपल्या मनामध्ये सिस्टमॅटिक कोरलं गेलंय असं वाटत नाही का? हा एका प्रपोगंडा थ्रू आपल्यामध्ये समाज बिघडवण्याचा सिस्टमॅटिक मार्ग आहे असं वाटत नाही का? की या प्रकारचे मूवीज प्रोपोगेट करायचे, अशा प्रकारचे हिरोजला समोर आणायचं, अशा गोष्टीला उदात्तीकरण करायचं आणि समाजामध्ये ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या कमी करून टाकायच्या आणि त्याचा परिणाम ही आपल्या पिढी भोग पिढ्या भोगतायत मित्रांनो. हे जे प्रकार वाढत चाललेले आहेत ते मध्ये त्या ज्योती नावाच्या मुलीवर हल्ला झाला, वीस बावीस तिच्यावर सुऱ्याचे वार करून तिला पब्लिक प्लेसला संपवण्यात आलं. वसईची आजची घटना आहे. रस्त्याने पडणारे खून आहेत. कोथरूडला कुठल्या तरी एका माणसाचा खून झालेला आहे, रस्त्यात गोळ्या घातल्या गेल्या. हे सगळे पब्लिकली भर दिवसा कायद्याचा कुठलाही धाक नसताना किंवा धाक नाही आहे असे वाटावे अशा परिस्थितीमध्ये हे जे काही प्रकार होत आहेत सामाजिक प्लेसला, याचा रिफ याचा अर्थ काय मित्रांनो? कायदा व सुव्यवस्था संपली असं म्हणायचं का? नाही. लोकांना भीती राहिली नाही आहे का? कदाचित तसं आहे. किंवा ते केल्याने समाजामध्ये माझं कुठलंच वातावरण डॅमेज होणार नाही किंवा माझं कुठलंच इमेज डॅमेज होणार नाही असं कदाचित एक वाटतंय का सगळ्यांना? किंवा ही एक इमेज बिल्डिंग आहे असं वाटतंय का या प्रकारचं वागणं म्हणजे? कारण ही करणारी माणसं काही अशिक्षित आहेत, त्यांना कायदा माहीत नाही असा प्रकार काहीच नाही मित्रांनो. मग असं का होतंय वारंवार? याचा खरंच ॲज अ समाज म्हणून विचार करण्याची गरज आहे आपल्याला. आज आपल्याला आपल्या घरामधलं कल्चर काय आहे, आपल्या आजूबाजूचं कल्चर काय आहे याचा विचार व्हायला पाहिजे. म्हणजे टिळकांनी गणपती उत्सव आणला कशासाठी होता, तर सगळे लोक एकत्र यावं. आज गणपती उत्सवात काय होतंय हा विचार करा. एकत्र येऊन तिथे कुठलं कल्चर होतंय, गरब्यामध्ये कुठलं कल्चर प्रमोट होतंय हा विचार करा. कुठल्याही जे सार्वजनिक सण आहेत त्याच्यामध्ये कुठलं कल्चर प्रमोट होतंय हा विचार करा मित्रांनो. आणि त्याला सब्जेक्ट होणारे तुमच्या आमच्या घरातले मुलं मुली आहेत हे विसरून जातोय आपण.
त्यामुळे हे डर, बाजीगर, अंजाम असे असंख्य सिनेमा, कदाचित त्यानंतर पण भरपूर सिनेमा आले असतील आणि आपल्या चित्रपट प्रेक्षकांनी कदाचित ते डोक्यावर पण घेतले असतील. त्याचं रिफ्लेक्शन काय होतं ह्याचा विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. आणि राज ठाकरे सरांनी एक फार महत्त्वाची गोष्ट सांगितली होती. राज ठाकरे असं म्हणाले होते की हे निरर्थक राजकारणी याच्यासमोर कॅमेऱ्यासमोर येऊन बडबड यासाठी करतात कारण ते पत्रकारांना म्हणाले होते तुम्ही त्यांना दाखवता, तुम्ही त्यांचं बोलणं ऐकता आणि ते नेऊन दाखवता, म्हणून हे सगळे निरर्थक बोलणारे राजकारणी बोलू शकतात. तसंच आहे मित्रांनो, हे सिनेमा का चालतात? कारण बघणारे आहेत म्हणून. की निगेटिव्हिटी पण चवीने बघणारे लोक तयार होत आहेत आणि त्यांनाच हे सगळं जे होतंय ते ओके आहे. हा प्रॉब्लेम आहे आजचा मित्रांनो. लॉर्ड मेकॉलेचा प्रयत्न तर यशस्वी होताना दिसत नाहीये ना. तो म्हणाला होता भारताची संस्कृती करप्ट करा. आज कदाचित हा तर ही तर षडयंत्र नाही आहे ना की आपली से सेकंड जनरेशन, आपलं नेक्स्ट जनरेशन जे आहे ते खराब करून टाकायचं, त्यांना सगळ्या या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व करायचं, जी भारताची स्ट्रेंथ आहे त्यालाच विकनेसमध्ये कन्वर्ट करायचं. मित्रांनो, विचार करून बघा, आपल्या आजूबाजूला हे जे सगळं कल्चर वाढत चाललं आहे, ड्रग्सचा अतिरेक वाढत चालला आहे, व्यसनाधीनता वाढत चालली, ते बटन बिटन अशा गोष्टी वाढत चाललेल्या आहेत, वीड वगैरे कल्चर वाढत चाललं आहे, शाळा कॉलेजमध्ये बाहेर ड्रग्ज विकणारे सर्रास हे होत आहेत, ते ड्रग्सचे कारखाने पकडले जातात, पुढे काय होतं माहीत नाही त्यांचं. हे कशाचं रिफ्लेक्शन आहे विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. आणि हे करणारा नायक ज्यावेळेस सिनेमात जस्टिफाय केला जातो त्यावेळेस ते समाजाचं कल्चर व्हायला वेळ लागत नाही. हा विचार करण्याची गरज आहे मित्रांनो. जय श्रीराम म्हणून जर रामायणाच्या विषयी बोललं तर त्याला थोतांड, एखाद्या समाजावर अन्याय वगैरे वगैरे हा प्रपोगंडा केला जातो. आणि हे सगळं जे कल्चर आहे ते काय विचार करण्याची गरज नाही मित्रांनो. त्यामुळे थोडासा विचार करून बघा, आपल्या आजूबाजूला काय होतं याच्यात थोडंसं डोळे डोळे उघडून प्रयत्न करा, अन्यथा आपली पुढची पिढी त्याचे परिणाम भोगायला लागेल असं मला वाटतं मित्रांनो. हा विचार माझ्या मनात आला म्हणून मी आपल्यासमोर मांडला. कदाचित आपल्याला काही जणांना हा पटणार नाही, पण हा फक्त विचार म्हणून ऐका आणि सोडून द्या जर तुम्हाला पटला नाही. पण जर पटला तर काहीतरी ॲक्शन घ्या. हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.